बोलून दाखवायचे. कमॉन, समोर यायचं आहे आणि मला बोलून दाखवायचं. तर हां, start, speak now, come on fast.
Do I fly in the sky? Yes, I do fly. Yes, I fly in the sky.
Yes,
No, I don't. I do not fly in the sky.
very good. हाँ, और
Do I like tea? Yes, I like tea. No, I don't.
No,
I do not like tea.
don't be shortcut आया तो अच्छी बात है. हाँ, और
Do I run fast? Yes, I run fast. No, I do not run fast.
Okay, और आगे.
Is this door open?
हाँ हाँ, is this open door?
Open door. Yes, this is open door. No, this is not open door.
हाँ, ओके, आगे. Is this open door? चलो स्टार्ट. दोबारा से. अजून कसं करायचे वाक्य सांगतो. याला सिक्वेन्स असा घ्यायचा डोक्यामध्ये की पहिल्यानं काय करायचं, साधी गोष्ट आहे. आपण ज्या सिक्वेन्स शिकलो तेच Simple present tense आहे ना, याच्यावर बोलता पण यायला पाहिजेत, लिहिता पण यायला पाहिजेत आणि बोललेलं कळायलाही पाहिजेत. हा सर्वच आपल्याला चार स्किल ते आल्या पाहिजेत. आता इथं फर्स्ट पर्सन, तर इकडं I, V हे सिंग्युलर, हे प्लुरल. मग नंतर यू घ्यायचा, यूवर बनवायचे म्हणजे सेकंड पर्सन आणि नंतर थर्ड पर्सन. हे सिक्वेन्स आपल्याला पूर्ण इंग्लिश वेपर्यंत लक्षात ठेवायचा कधी कोण्याही विभागामध्ये. First person I, we, singular plural, यूला यूच और इधर ही, शी और इट, और उसका ही का दे, शी का दे, इट का दे, सर्वचा. तर वाक्य पटापट बोलता यायला पाहिजे अशा. आणि आता जसं बोललो आपण तसं शांत चित्तानं सर्व प्रकारचे वाक्य बोलायचे. आता हे Simple present tense एवढं जर कळालं असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. पण समजा काही मी काय करतो, मराठी वाक्य देतो त्याचं इंग्लिश आणि काही इंग्लिश देतो त्याचं मराठी ट्रान्सलेशन, हे पटापट मला करून दाखवायचं, नोटबुकवर आणून दाखवायचं. जर मी बोललो समजा, हां, तो क्रिकेट खेळतो का, याचं इंग्लिश काय होईल पटापट?
Does he play cricket?
शाबास, very good. Does he play आणि क्रिकेट. तर हे आता आपल्याला बोलता नाही आले, पण लिहिताना इथं यस वगैरे लागला नाही पाहिजे, ते जरा लक्ष द्यायचा. याचं उत्तर काय राहील यसमध्ये?
Yes, He plays cricket.
He plays cricket, right. आणि जर समजा नो मध्ये उत्तर द्यायचं तर काय राहील?
He does not play.
Very good. He does not play आणि क्रिकेट. ओके. हा, याच्यावर चांगली कमांड वाटते मला, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. हा, पण अजून समजा दुसरं वाक्य दिलं मी समजा की हे कोणतं थर्ड पर्सन होतं, कोणतं होतं? Third person. आता झिगझॅग सरावा. तर मी जर बोललो समजा की ते आकाशात उडतात. आता उडतात हे कोणाबद्दल आलंय? पक्ष्यांबद्दल ते आलंय, पण ते वापरायचं इंग्लिशमध्ये. हा, हे कसं होईल वाक्य इंग्लिशमध्ये?
They do they म्हणजे नॉर्मल वाक्य ना.
हां.
They fly in the sky.
हां, they Fly, हां, कुठं? In the sky.
In the
Very good, this is correct answer. आता जर मी बोललो समजा पक्षी आकाशात उडतात का, उडतात का, तर कसं होईल हे वाक्य ॲज it is इंग्लिशमध्ये?
Do bird
हाँ, do birds, अगर बर्ड कर दिया या अगर बर्ड आ गया तो इधर डज चाहिए. म्हणजे इकडं बर्ड आला तिकडं डज पाहिजे. पण आपल्याला पक्षी आकाशात उडतात का म्हणजे अनेक वचनी दिसतंय, म्हणून do birds तर यस लागायला पाहिजे इथं, कारण अनेक वचनी असेल तर मग do correct आहे, पण बर्ड जर वापरला असेल तर मग डज यायला पाहिजे होता. Do birds आणि fly in the sky correct आहे.
fly in the
तर इथं काही प्रॉब्लेम नाही, चांगल्या प्रकारे जमत आहेत वाक्य. आता जर मी बोललो समजा एखादं नाव वगैरे असेल कोणतंही समजा की एक रमेश नावाचा मुलगा आहे, रमेश निबंध लिहितो, निबंध लिहितो, याचं इंग्लिश कसं होईल as it is?
Ramesh.
Ramesh, Ramesh write गलत हो गया ये, कारण ही चूक नको व्हायला पाहिजेत.
Write.
राईट्स कधीच नको चूक व्हायला. आता आपण म्हणलं नाही सर आलंय मला लक्षात होतं पण ते चूक झालं नाही. ही चूक अशी झाली याचा अर्थ परीक्षेत जास्त चुका होणार, कारण याच्यापेक्षा हेवी माइंड परीक्षेमध्ये असणार आहे, तर तिथं लई महत्त्वाचं आहे. याला सवय आपल्याला रोज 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 ही चूक नकोच अशी व्हायला. रमेश राईट्स आणि ॲन एसे निबंध लिहितो. हा, जर मी बोललो समजा की <clears throat> Neha, Neha काय करते? कार चालवते, कार चालवते, तर कसं होईल इंग्लिश असं as it is?
Neha A car.
शाबास, व्हेरी गुड. नेहा ड्राईव्ज आणि यस प्रत्यय का लागला तर नेहा सिंग्युलर आहे, थर्ड पर्सन त्याला तिला म्हणतात, कारण नेहा आपल्यासमोर नाही, तिला थोडं बोलत आहे आपण, तो थर्ड पार्टी बन गई. रमेश भी थर्ड पार्टी, तो नेहा ड्राईव्ज अ कार. म्हणजेच एखादं नाव असेल ते थर्ड पार्टी समजल्या जातं. हे लक्षात घ्यायचं. Neha drives a car. चलो ठीक आहे. आता म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला आणि फॉर्म्युल्यानुसार पटापट वाक्य येतात. मग वाक्य जे आपण करत आहोत, जसं की आता बोललो मी, Ramesh writes an essay, तर इथं आपण फॉर्म्युला कसा काढणार बाजूला, तर this is subject, this is main verb first and this is object, तर प्लस प्लस हे फॉर्म्युला. तर आपण वाक्य करून आता फॉर्म्युला घ्यायचा. आणि लक्षात डबल जर सांगताना कधी बी वाक्यातून पहिल्यानं फॉर्म्युला काय, फॉर्म्युला काय याच्यावर जास्त फोकस आता नाही, आता डायरेक्ट वाक्यातून काढता आलं पाहिजे आणि अचूक वाक्य यायला पाहिजे आता. ओके, आता अजून काही 10-5 वाक्य मनानं काही असे मांडता येतील, बोर्डावर लिहिता येतील. Come on, take this pen and write down. Come on fast. Question लिहायचे आणि त्याचे आन्सर लिहायचे, असे वाक्य लिहायचे. क्वेश्चन लिहून आन्सर लिहायचे. हां, लिखो क्वेश्चन और आन्सर. दोबारा से अजून कसं करायचे वाक्य सांगू, याला सिक्वेन्स असा आहे. हाँ, ये उसमें पहले सेंटेंस में गलत क्या है, वो रॉन्ग, स्पॉट the error, चूक काय आहे किमान ते शोधता आलं पाहिजे. Do I break the glass, याच्यामध्ये गलत काय, चूक काय, चूक शोधता आली पाहिजे. चूक काय, काय चूक असेल त्याच्यात? तर त्याच्यामध्ये चूक अशी आहे, तर डूच्या नंतर कॉमा नको, यस नोच्या नंतर कॉमा येतो का? यस हे एक पूर्ण वाक्य आहे, यस वाक्य झालं म्हणून कॉमा येतो, नो वाक्य झालं म्हणून कॉमा येतो, पण डू नाही, डूच्या नंतर कॉमा नाही. आणि दुसरी अजून एक चूक कोणती की every start with capital letter और कॅपिटल लेटर डी स्मॉल लिख दिया और नीचे खाली पण यस, यस का वाय स्मॉल. तो ये आतापासूनच दुरुस्त, हे लगे आपल्याला डोक्याला आलं दिसलं कीच लगे कळायला पाहिजे की नाही अरे रॉंग हो रहा है. परीक्षेला ही सवय महत्त्वाची आहे. आणि याच्यावर एक दोन प्रश्न निश्चितच परीक्षेचा वाढणार, याच्यावर येतो असा डू दुरुस्त करायचं, वाईट दुरुस्त करायचं आहे आणि डू का डूचं ते कॉमा काढून टाकायचं आहे. ओके, हां, चान्स, शाबास शाबास, very good. No, I do not break the cup, the glass, glass है ना, ग्लास तो ग्लास. अभी ये इधर सिंगुलर, ऊपर सिंगुलर डालने का, फर्स्ट पर्सन पे हो गया, उसका ही इधर प्लुरल, प्लुरल या साइडला मध्ये लाइन खिंचायची और इधर प्लुरल डालने का. उसका प्लुरल कैसा बनेगा उसका? Very good. Question mark, question है तो क्वेश्चन मार्क नहीं भूलने का, फुल स्टॉप नहीं हुआ पे. हाँ, अभी उसका आंसर, त्याचं उत्तर, we break the glass. आणि त्याचं निगेटिव्ह आन्सर, उसका निगेटिव्ह आन्सर, उसका negative answer, no we do not break the glass. Very good. ये सिंगुलर फर्स्ट पर्सन, इसका ही अभी मेरे को सेकंड पर्सन बनाने का, सिंगुलर और प्लुरल, सेकंड पर्सन इसका ही कैसा बनेगा? Write down, come on. Very good. हां, आता त्याचंच इकडं हा आन्सर नो निगेटिव्ह देणे का, पहिले पहिला निगेटिव्ह आन्सर द्यायचा. Very good. आता ह्याच्यावर चांगल्या प्रकारे कमांड आलेली आहे, बरोबर का? शाबास. आता याचंच इकडं प्लुरल, हां, हे duster, take this duster, come on और राईट डाऊन.
हाँ, do you break the glass? Very good. अभी उसका हाँ आंसर पॉजिटिव में yes you break the glass. Very good. हाँ, नो में आंसर उसका you not, do not. Very good, शाबाश. अभी उसका ये झालं do I break the glass, उधर do we break the glass. ये कौन सा है? First person. Give me pen. ये फर्स्ट पर्सन है, फर्स्ट पर्सन, और ये सिंगुलर, ये प्लूरल. हाँ, अब ये यहाँ तक फर्स्ट पर्सन, उसका प्लूरल ही. और ये कौन सा पर्सन है?
Second.
Second person. ये सेकंड पर्सन है और उसका प्लूरल इधर है, ये सिंगुलर, ये प्लूरल. अब थर्ड पर्सन में कौन आएगा? एक कट, हे कट करून पुन्हा घ्यायचं. ये सिंगुलर प्लूरल और इधर थर्ड पर्सन डालने का. Take this pen, come on fast, write down. हाँ, सिंगुलर उधर थर्ड पर्सन बाजू में थोड़ा हाँ, वो ऐसा राइट डाउन. थर्ड पर्सन के बारे में चल रहा है अभी. उसमें रॉन्ग, हाँ ये वो रॉन्ग हो रहा है तो हाँ ऐसा capital start, every sentence starts with capital letter. शाबाश शाबाश. हाँ उसमें यस, वेरी गुड, शाबाश, वेरी गुड. नो, ही, शाबाश, व्हेरी गुड, खूप छान. हां, आता इथं हां प्लुरालमध्ये त्याचं करायचं आहे थर्ड पर्सन. हां, ही का, कमॉन फास्ट. हां, व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड, हाँ, ही शी और पूरे थर्ड पर्सन के पूरे बनाने के, वो कंटाळा करायचाच नाही. प्रॅक्टिस बोली तो practice, practice makes man perfect. जर जितका सराव केला तितका आपलाच फायदा होतो. शाबास. शाबास. क्या हो गया आंसर? Do,
They break the glass.
हाँ, do they break the glass. Very good answer. चलो ठीक आहे, व्हेरी गुड. तर ही अशी प्रॅक्टिस आता खूप छान वाटलं मला, म्हणजे खूप म्हणजे चांगल्या प्रकारे आले आहे. पण याच्यावर कमांड अशीच राहिली पाहिजे कायम. हां, याच्यावर रोज डेली 2-4 वाक्य लिहायचे, बोलायचे. आणि जिथं आपल्याला आपल्या व्यवहारामध्ये बोलताना वेळ आली बोलायची तर घाबरायचं नाही. मराठीसारखं बिंदास कुठं बोलून टाकायचं. हां, मुदाम इम्प्रेशन पाडायलो म्हणून नाही बोलायचं, काहीच नाही. आपल्याला आपली लँग्वेज सुधारायची, आपल्याला आपल्याला कुठेही बोलता आलं पाहिजे खरंच रिअली. इम्प्रेशन पाडायसाठीच शिकायचं असं नसतं, बरोबर आहे ना? तर आपण आपलं व्यवस्थित बोलून टाकायचं चान्स आला तिथं आणि याचा फायदा करायचा. <clears throat> चलो ठीक आहे, हे झालं आपलं काय Simple present tense. आता मला सिम्पल पास्ट टेन्सबद्दल उद्या घ्यायचं आहे आणि कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स परफेक्ट प्रेझेंट टेन्स वगैरे समजा किंवा परफेक्ट कंटिन्युअस, पास्ट, फ्युचर हे सर्व आपण नंतर कंटिन्यू चालू ठेवू. चालते ना सर? घाई नाही करायची, नॅचरली. हा, आपल्याला 6 मंथमध्ये आपल्याला व्यवस्थित ग्रामरही आलं पाहिजे आणि बोलताही आलं पाहिजे. कळालं का? बोलता पण यायला पाहिजे ग्रामर. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण काही लेक्चर असे व्होकॅब्युलरीचे पण घेऊ आपण, म्हणजेच अँटोनिम, सिनॉनिम, फ्रेजेस, प्रोव्हर्ब्स जे काय असतील मला हे सर्व आपण त्यात क्लिअर करू. ओके, तर आज इंग्रजी एवढंच. थोडं 5 मिनिट रेस्ट घ्या, लगेच आले की आपण सुरू करू. घाई नाही करायची, नॅचरली जायचं. अजून मी लिहून काहीच दिलं नाही हा, फक्त आपण एक हे असंच घेतलं, त्याला लिहून वगैरे नोट्समध्ये काय पाहिजे ते नंतर बघू. हा.